श्री स्वामी समर्थ. माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये सर्व स्वयंसेवकांचं हार्दिक हार्दिक स्वागत आहे. आपण सर्वजण प्रत्येक देवाची सेवा करत असतो, त्यावेळेला आपल्याकडून नकळतपणे चुका होत असतात आणि ज्या वेळेला आपण चुका आपल्याकडून होतात त्यावेळेला आपल्या आयुष्यामध्ये नक्कीच समस्या, अडचणी, संकट हे आपल्या दारात उभे राहतात. तर आपल्याला सर्व संकटातून बाहेर काढण्याचा एकमेव मार्ग म्हणजे आपली कुलदेवता. कुलदेवीची सेवा जेव्हा तुम्ही करता, तेव्हा तिचा मानसन्मान करता, ओटी भरण करता, तिची आराधना करता, त्यावेळेला नक्कीच तुमच्या आयुष्यात येणाऱ्या अडचणी या कमी होणार आहेत. चला बघूया आज आपण असंच एक माहितीपूर्ण व्हिडिओ ज्यामध्ये कुलदेवीचा मंगल कलश हा कशा प्रकारे आपल्या देवघरामध्ये आपण ठेवायचा आहे. ज्या दिवशी आपल्याकडून आपल्या कुलदेवीची सेवा मान मानपान होत नसेल किंवा नकळतपणे आपण कुलाचार करणं विसरून जातो आणि त्यामुळे आपल्याला कुठल्याच प्रकारची सेवेची अनुभूती प्राप्त होत नाही, कुलदेवीचा कोप आपल्यावर नक्कीच त्यामुळे होणार आहे. पण ज या सर्व सेवेंचं फळ आपल्याला जर मिळत नसेल किंवा कोणत्याही सेवेचा अनुभवसुद्धा आपल्याला येणार नाही, तुम्ही म्हणाल तर असं कसं होऊ शकतं? कारण आपण सेवा करतो, आपण उपाय करतो किंवा कोणत्याही कामामध्ये जर आपल्याला यश मिळत नसेल, जर आपल्याला आपल्या घरामध्ये यशप्राप्ती हवी असेल, आपल्याला घरामध्ये सुखशांती हवी असेल, मुलाबाळांचं व्यवस्थित लग्न व्हावे, वेळेवर लग्न जुळावे व त्याचबरोबर संतानप्राप्ती ही प्रत्येकाला व्हावी, हे वेळेवर सर्वात प्रथम आपल्याला कुलदेवी, आपलं कुलदैवत आणि आपले पित्र यांची सेवा आपल्याला करायची आहे. आज आपण आपल्या गुरूंच्या ज्या सेवा करतोय, जे उपाय करतोय त्यामुळे आपल्याला फळ दिसू लागतात. मात्र घरात जर कुलदेवीचा कायम वास राहावा, आपल्या घराची, आपल्या कुटुंबाची भरभराट व्हावी किंवा ज्या सकारात्मक लहरी आपल्याला घरातील वातावरण प्रसन्न ठेवण्यासाठी लागतात किंवा कुटुंबामध्ये एकोपा करण्यास, एकोपा, प्रेम राहावं असं जर सर्वांना वाटत असेल तर कुलदेवीचा आशीर्वाद हा खूप महत्त्वाचा आहे. आपल्या देवघरामध्ये मंगल कलशाची स्थापना आपण आवर्जून करायची आहे. मंगल कलशाची स्थापना आपल्या देवघरामध्ये नसेल तर तुम्ही या नवरात्रीतसुद्धा तुमच्या देवघरामध्ये मंगल कलशाची स्थापना ही करू शकता. परत असा प्रश्न नको की आम्ही रेंटनी राहतो. तुम्ही रेंटनी जरी राहत असाल किंवा तुमचं मूळ गाव दुसरीकडे असेल आणि तुम्ही नोकरी व्यवसायानिमित्त इथं आलेले असाल शहरामध्ये, तरी देखील तुम्ही मंगल कलशाची स्थापना ही करू शकता. मग कारण मंगल कलश हा आपल्या कुलदेवीचं स्वरूप आहे. नवरात्रीत तुम्हाला जर कोणाला सुतूक आलं किंवा काही कशा प्रकारची अडचण आली, मासिक धर्म आला, त्यानंतर तुम्ही कोणत्याही पौर्णिमेला मंगल कलशाची स्थापना ही करू शकता. जर पौर्णिमेला देखील तुम्हाला काही प्रॉब्लेम आला, नवरात्रीलाही प्रॉब्लेम आला, तर कुलदेवीचा जो वार असेल त्या वारे वाराच्या दिवशी तुम्ही मंगल कलशाची स्थापना तुमच्या देवघरामध्ये करू शकता. कुठलाही शुभ दिवस पाहून तुम्ही स्थापना करू शकता. पण शुभ दिवस म्हणण्यापेक्षा प्रत्येक दिवस हा शुभ आहे. जसं आपले विचार जर खूप पॉझिटिव्ह असतील तर आपला दिवसही दिवस देखील पॉझिटिव्ह थिंकिंगने जातो आणि त्यामुळे दिवस देखील आपला शुभ होतो. तर प्रत्येक दिवस हा शुभच असतो. तुमच्या देवघरामध्ये मंगल कलशाची स्थापना आपल्याला नवरात्रीच्या पहिल्या दिवशी घटस्थापनेच्या दिवशी मंगल कलशाची स्थापना करायची आहे. अतिशय उत्तम असा घटस्थापनेचा हा दिवस आहे. या दिवशी तुम्ही मंगल कलशाची स्थापना करू शकता. आणि जर त्या दिवशी देखील तुम्हाला घटस्थापनेच्या दिवशी खूप गडबड आहे, खूप कामं आहेत, त्या दिवशी जर तुमच्याकडून होत नसेल तर घटस्थापनेच्या दिवशी मंगल कलशाची स्थापना जर झाली नाही तर तुम्ही पाचव्या माळेला देखील या ग मंगल कलशाची स्थापना करू शकता. अष्टमी, नवमी आणि दसऱ्याच्या दिवशी देखील तुम्ही घ घट घटस्थापनेच्या दिवशी मंगल कलशाची स्थापना ही करू शकता. मंगल कलशाची स्थापना केव्हा करावी ते सांगते. मंगल कार्याची स्थापना मंगल सॉरी मंगल कलशाची स्थापना जेव्हा आपण सकाळी देवपूजा वगैरे करतोय, आपली देवपूजा झाल्यानंतर सायंकाळच्या वेळेला देखील तुम्ही करू शकता किंवा देवपूजा झाल्यानंतर सकाळी सकाळी तुम्हाला जमत असेल त्यावेळेला देखील तुम्ही करू शकता. आणि सर्वप्रथम आपल्याला मंगल कलशासाठी काय लागणार आहे ते सांगते. सर्वप्रथम एक तांब्याचा तांब्या तुम्हाला लागणार आहे. ह हळद कुंकू घ्यायचं आहे, त्याच्यामध्ये पाणी मिक्स करायचं आहे आणि आणि कलशामध्ये टाकण्यासाठी आपल्याला प्यायचंच पाणी घ्यायचं आहे. तर बघा, सर्वप्रथम तांब्यावर आपल्याला एक स्वास्तिक काढायचं आहे. कुंकू हे ओलं करायचं, त्यावर स्वास्तिक काढायचं, त्यानंतर पाच उभ्या रेषा ओढायच्या आहेत. खालून वर आपल्याला त्या पाच उभ्या रेषा काढायच्या आहेत. मंगल कलश हा देवघरात खाली ठेवायचा नसतो, त्यामुळे मंगल कलशाला नेहमी आसन द्यायचं असतं. त्यामुळे एक त्या त्या ठिकाणी एक छोटंसं लाल वस्त्र तुम्ही अंथरा, त्यावर छोटीशी प्लेट घ्या, त्या प्लेटीमध्ये थोडेसे तांदूळ टाकायचे आहेत, हळद कुंकू अर्पण करायचं आहे, त्यावर आपल्याला हा मंगल कलश ठेवायचा आहे. त्यानंतर या कलशात देवपूजेसाठी आपण जे पाणी वापरतो ते पाणी आपल्याला त्यात टाकायचं आहे. त्या पाण्यामध्ये हळद कुंकू सुपारी अक्षता फुलं आणि एक रुपयाचं नाणं त्यात टाकायचं आहे. त्यानंतर नागवेलीची पाच पाने त्या कलशा कलशामध्ये ठेवायच्या आहेत. आणि जर नागवेलीची पानं नसतील तर आंब्याची पानं जरी तुम्ही यामध्ये ठेवली तरी ते जास्त दिवस टिकतात. नागवेलीची पाने ही विड्याची पाने तिसऱ्या किंवा चौथ्या दिवशी आपल्याला बदलावी लागतात. आणि मंगल कलशामध्ये या सर्व गोष्टी टाकल्यानंतर त्यावर आपल्याला श्रीफळ म्हणजे नारळ ठेवायचा आहे आणि त्याची धूप दीप अगरबत्ती दाखवून पूजा करायची आहे. आणि आणखी एक, जर तो नारळ स्वतः जो नारळ आपण ठेवणार आहोत तर तो नारळ स्वतःच्या स्वखर्चाने आपण आणायचा आहे. तो नारळ कोणीही आपल्या ओटीत दिलेला नसावा, एखाद्या मंदिरातून आपल्याला प्रसाद म्हणून मिळालेला नसावा किंवा दुसऱ्याने ओटीमध्ये दिलेला नसावा, समारंभामध्ये तो नारळ आपल्याला दिलेला नसावा. कशावर जे नारळ आपण ठेवतो ते पाणी आटलेलं नसावं आणि ते जुनं नारळ नसावं. पाणीदार नारळी या कलशावर आपल्याला ठेवायची आहे. तुमच्याकडे जर असं नारळ असेल की खूप कमी आवाज येतो आहे पाण्याचा त्याच्यात, तर ते नारळ ठेवू नका. जास्त पाणी असलेलं नारळच आपल्याला त्या कलशावर ठेवायचं आहे. तुमच्याकडे ज्या प्रकारचं नारळ मिळतं त्या प्रकारचं ना नारळ तुम्ही ठेवू शकता. काही ठिकाणी एक शेंडी ठेवलेली नारळ मंगल कलशावर ठेवतात, काही ठिकाणी संपूर्ण असं न सोललेलं नारळ ठेवतात. जर तुमच्याकडे नारळाला कोंब फुटलेला असेल मग तो कोंब फुटलेला नारळ कशावर ठेवायचा आहे असं काही नाही. कलशावर नारळ ठेवायचं, त्या नारळाला हळद कुंकू अक्षदा अर्पण करायच्या, फुल अर्पण करायचं, नमस्कार करायचा. अशा प्रकारे मंगल क कर कलशाची स्थापना आपल्याला देवघरामध्ये आपण करायची आहे. आणि हा मंगल कलश स्थापन करत असताना कुलदेवीचा जो मंत्र कोणता मंत्र असेल तो तुम्हाला म्हणायचा आहे. तुमच्या कुलदेवीचा जो मंत्र तुम्हाला जर माहीत नसेल तर तुम्ही ओम ओम एम ह्रीम क्लीम श्रीम चामुंडाय नमः हा मंत्र देखील म्हणू शकता किंवा ओम ऐं ह्रीम क्लीम चामुंडाय विच्चे हा देखील मंत्र तुम्ही म्हणू शकता. आपल्या घरामध्ये आप माझ्या कुटुंबामध्ये हे सकारात्मक बदल मला हवे आहेत, जे की माझ्या मुलांच्या समस्या असतील किंवा उद्योगधंद्याविषयी समस्या असतील, अभ्यासाविषयी किंवा आरोग्याविषयी समस्या असतील, घरात कोणी नोकरी करणार असेल तर त्याच्या नोकरीमध्ये प्रगती होऊ दे, कुटुंबामध्ये एकोपा राहू दे, ज्या तुमच्या भावना आहेत त्या तुमच्या चांगल्या इच्छा आहेत त्या मंगल कलशाच्या स्थापनेनंतर म्हणायच्या आहेत, प्रार्थना करायची आहे. सगळ्या चांगल्या गोष्टी माझ्या कुटुंबामा कुटुंबामध्ये व्हाव्यात म्हणून मी हा हा मंगल कलश या मंगल कलशाची स्थापना देवघरामध्ये करत आहे. त्यानंतर हा मंगल कलश आपल्याला देवघरामध्ये ठेवायचा आहे. मंगल कलश हा देवघरामध्ये कुठे ठेवावा तर आपल्या देवघराच्या डाव्या बाजूला आपल्याला या मंगल कलशाची स्थापना करायची आहे आणि तो त्या ठिकाणी ठेवायचा आहे. कलश कलशातलं पाणी हे तुम्ही मंगळवारी, शुक्रवारी किंवा पौर्णिमेच्या कालावधीमध्ये देखील बदलू शकता. आणि जर तुमचा नारळ हा जर खराब झाला होतो, बऱ्याचदा होतो किंवा त्यातलं पाणी पूर्ण सुकून जातं, तर त्यावेळेला तुम्ही दर पौर्णिमेला नारळ बदलण्याची क्रिया देखील करू शकता. काहीच हरकत नाही. मी स्वतःही नारळ हा दर पौर्णिमेला बदलत असते आणि पाणी मी मंगळवारीच बदलत असते. तर ही छोटीशी माहिती देण्याचा मी प्रयत्न केलेला आहे. झालेली सेवा ही महाराजांच्या चरणी रुजू करते. व्हिडिओ आवडला असेल लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. सर्वांना श्री स्वामी समर्थ.